नाशिकच्या पवित्र रामकुंड परिसरात नऊ मे रोजी सायंकाळी सात वाजता गंगा गोदावरीची महाआरती नवी दिल्ली येथून आलेले सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या प्रमुख उपस्थितीत भावपूर्ण वातावरणात महाआरती पार पडली. आरती दरम्यान गंगा गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी शपथ घेण्यात आली, परंतु अवघ्या तासाभरातच निसर्गाच्या कोपाने ही शपथ निरर्थक ठरली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे रामकुंड परिसरातील ड्रेनेजचे झाकण उघडे पडले आणि लाखो लिटर सांडपाणी थेट गोदावरी नदीत मिसळले. त्यामुळे भाविक आणि नाशिककरांच्या भावनांना मोठा धक्का बसलाय. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत झालेल्या कामांची सत्यता यामुळे उघड झाली असून प्रशासनाच्या नियोजन शक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तसेच त्याच दिवशी दुपारी साडेतीन वाजता नाशिक महानगरपालिकेत सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाची आढावा बैठक ही पार पडली. अध्यक्ष डॉक्टर पानगरिया यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीबाबत सविस्तर सादरीकरण केले. तसेच मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी पंधराव्या वित्त आयोगातील निधीतून झालेले प्रकल्प, उर्वरित कामांची गरज तसेच स्वच्छ, हरित व विकसित नाशिकसाठीचे उपाय आयोगासमोर मांडले. या पार्श्वभूमीवर आरतीच्याच दिवशी घडलेल्या सांडपाणी प्रदूषणाच्या प्रकारामुळे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. गेल्या वर्षभरामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात सातत्याने प्रशासनाला खडबडून जागा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी गंगा गोदावरीच्या रक्षणासाठी प्रयागराज प्रमाणे अकरा वर्षांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याची देखील मागणी केली आहे. नाशिक महानगरपालिकेची अंदाजपत्रिके माहिती, करप्रणाली, आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था अशा सर्व बाबींचा आढावा घेतल्यानंतर देखील प्रत्यक्षात गंगा गोदावरीच्या पवित्रतेचे संरक्षण करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे, हे कटू वास्तव्य आहे. आता वेळ आहे गोदावरी वाचवण्याची, जन आंदोलन उभे करण्याची आणि खऱ्या अर्थाने धार्मिक पवित्रतेला न्याय देण्याची गरज आहे, असे श्री साई किरण धामचे पीठाधीश्वर श्री संतोषदास महाराज यांनी यावेळी केले. तसेच सदर घटनेचा तीव्र निषेध देखील नोंदविलाय. Bite if available. Shri Kiran धामचे पीठाधीश्वर संतोषदास महाराज. AB News करिता विवेक कडवे, नाशिक.